राज्याच्या राजकारणामध्ये बीड जिल्ह्याचं खूप मोठं महत्त्व आहे, कारण गोपीनाथराव मुंडे यांच्यामुळे हा जिल्हा संपूर्ण देशभरामध्ये चर्चेत आलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं राजकारण सातत्याने गेल्या दहा वर्षाच्या काळात चर्चेत राहिलेलं आहे. जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis यांची सत्ता आली तेव्हापासून हा मतदारसंघ खूप चर्चेत राहिलेला आहे. दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे यांच्यानंतर या मतदारसंघाचं नेतृत्व स्वाभाविकपणानं त्यांच्या कन्या पंकजाताई मुंडे यांच्याकडे आलं. त्यांच्या भगिनी प्रीतमताई मुंडे या मतदारसंघाच्या खासदार झाल्या आणि हो नाही म्हणत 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 अखेर आत्ता पंकजाताईचं पुनर्वसन करण्याचं भारतीय जनता पार्टीने ठरवलं आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजाताईंची बीडवरून उमेदवारी जाहीर केली. काय होईल बीडमध्ये? पंकजाताई निवडून येतील की तिथे विनायक मेटे, स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे या विजयी होतील? या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. महाराष्ट्राचं निवडणुकीचं रण तापतंय. प्रत्येक मतदारसंघ आता हळूहळू हाय व्होल्टेज होत चाललेला आहे आणि तसं महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष आता बीड लोकसभा मतदारसंघावर गेलेलं आहे. काय होईल बीड लोकसभा मतदारसंघामध्ये? pankajamundhe या सहजपणे निवडून लोकसभेवर जातील काय? किंवा dhananjaymunde आणि पं-, pankajamundhe यांचं बीड जिल्ह्यावरचं जे वर्चस्व आहे हे यावेळेला कायम राहील काय? का या मतदारसंघामध्ये काही वेगळा चमत्कार घडेल? अशा प्रकारची चर्चा आता आपल्याला ऐकायला मिळते. आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाकडून एक महत्त्वाची उमेदवारी पुढे येत आहे आणि ती उमेदवारी अशी आहे, pankajamundhe यांच्या विरोधामध्ये स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांना उमेदवारी देण्याचा निर्णय जवळपास पूर्ण झाल्याची आपण बातमी ऐकलेलीच आहे. काय होईल असं जर घडलं तर की pankajamundhe विरुद्ध ज्योती मेटे असा सामना या मतदारसंघामध्ये झाला तर काय घडेल? सहा विधानसभा मतदारसंघ असलेला हा जिल्हा आहे. साधारणपणे वीस लाख छप्पन हजार मतदार या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये दहा लाख पुरुष आहेत आणि नऊ लाख सत्तर हजाराच्या आसपास स्त्रिया म्हणजे स्त्री मतदान त्या मतदारसंघामध्ये आहे. आणि जातीची गणितं या मतदारसंघामध्ये खूप महत्त्वाची आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये सध्या प्रत्येक मतदारसंघाचा विचार करत असताना जरांगे पाटील आणि त्यांनी घेतलेल्या भूमिकेचा विचार केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता नक्कीच येणार नाही. गेल्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून डॉक्टर pritammunde या विजयी झाल्या होत्या. साधारण एक लाख साठ हजार पासष्ट हजार मतदारां मतदा मतांनी त्या विजयी झालेल्या होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे शरद पवारांचे बजरंग सोनवणे यांचा त्यांनी पराभव केलेला होता. पण तरीसुद्धा बजरंग सोनवणे यांनी बीड जिल्ह्यामध्ये pankajamundheच्या भगिनी pritammundeंच्या विरोधामध्ये पाच लाखापेक्षा अधिक मतं या मतदारसंघामध्ये घेतलेली होती. आणि आता पुन्हा आता जे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन उभं राहिलेलं आहे, मराठांचं आंदोलन जे उभं राहिलेलं आहे, ओबीसीची बाजू pankajamundheंनी मजबूतीनं उचलून धरलेली होती. अनेक ठिकाणी तशा पद्धतीचं भाष्य त्यांनी केलेलं होतं. या मतदारसंघामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाचा नेमका काय परिणाम होणार आहे आणि जातनिहाय मतदारांची पर्सेंटेज आणि टक्केवारी काय ही थोडंसं मी आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो. बीड जिल्ह्यामध्ये पस्तीस टक्के एवढा मराठा आहे. म्हणजे मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये सर्वाधिक मराठा जर आपण काढला तर दुसऱ्या क्रमांकाला बीड जिल्हा येऊ शकतो. पस्तीस टक्के एवढा मराठा समाज बीड जिल्ह्यामध्ये आहे. त्या पाठोपाठ ओबीसी समाज बत्तीस टक्के आहे, त्यामध्ये लिंगायत हा प्रमुख आहे आणि वंजारी, लिंगायत किंवा इतर माळी, धनगर हे सगळे मिळून बत्तीस टक्के हा ओबीसी समाज आहे. एसीची मतं तेरा टक्के एवढी मतं या मतदारसंघामध्ये एस सीची आहेत आणि मुस्लिमांची मुस्लिम मतदारांची संख्या अकरा ते साडे अकरा टक्के आहे. आता गेल्या वेळेला pritammunde त्याच्या अगोदरच्या म्हणजे ज्यावेळेस गोपीनाथरावांचं निधन झालं त्यावेळेस pritammunde प्रचंड मताने निवडून आलेल्या होत्या पोटनिवडणुकीमध्ये. परंतु दोन हजार एकोणीसची जेव्हा निवडणूक झाली तेव्हा त्यांचं मताधिक्य खूप घटून एक लाख साठ हजार सत्तर हजारावर आलेलं होतं. या निवडणुकीमध्ये आता प्रीतम नाहीत, आता स्वतः पंकजाताई आहेत आणि काय घडेल असं लोकांच्या मनामध्ये चर्चा सुरू आहे. आणि सांगितलं असं जातं किंवा या भागातल्या जाणकारांशी आपण जेव्हा बोलतो तेव्हा असं म्हटलं चाललंय, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये असं म्हटलं चाललंय की काही चमत्कार या मतदारसंघामध्ये घडू शकतो. त्या अगोदर मी आपल्याला हे सांगतो की या मतदारसंघामध्ये सहा जे आमदार आहेत आज तारखेला, या सहा पैकी तीन आमदार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत.
दोन आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि एक आमदार हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आहे. अर्थात हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला, परंतु या बालेकिल्ल्यामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने खूप मोठी कामगिरी केलेली होती आणि चार आमदार या एका जिल्ह्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसने निवडून आणले होते किंवा हा जिल्हा चार आमदार घेऊन शरद पवारांच्या पाठीशी उभा राहिला होता. या मतदारसंघामध्ये आता शरद पवार डॉक्टर ज्योती मेटे यांना आपल्या पक्षाची उमेदवारी देत आहेत आणि त्या pankajamundhe यांच्या विरोधात ज्योती मेटे अशी फाईट या मतदारसंघामध्ये होणार आहे. अशी जर फाईट घडली तर या मतदारसंघामध्ये मराठा समाजाची जी भूमिका आहे ही अत्यंत निर्णायक ठरणार आहे. येथले या मतदारसंघातले जवळपास एसीची तेरा टक्के मतं आणि मुस्लिमची अकरा टक्के मतं ही सत्तर ऐंशी टक्क्याच्या फरकाने शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे जातील असा कयास आणि सूर आहे. तर पस्तीस टक्के मराठा वोट जो बीड जिल्ह्यामध्ये आहे, हा बीड जिल्ह्यातला मराठा मतदार यावेळेला बीड जिल्ह्यामध्ये चमत्कार घडवणार आहे. आणि सरळ सरळ असं सांगितलं जातं की हा जो मराठा मजबूतीचा एकजुटीचा मराठा आहे बीड जिल्ह्यामधला, हा मराठा या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये मतदान करणार आहे. आणि मग बीड जिल्ह्यातल्या मतदाराने जर pankajamundhe सोडून ज्योती मेटे यांना मतदान करण्याचा निर्णय घेतला, बीड जिल्ह्यातले मुस्लिम मतदार जर ज्योती मेटे यांच्या बाजूने उभे राहिले किंवा बीड जिल्ह्यातले एस सी मतदार जर ज्योती मेटे यांच्या बाजूने उभे राहिले तर pankajamundhe यांना या मतदारसंघामध्ये मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बीडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा दोन शाखा आहेत. देवेंद्र फडणवीसांना मानणारी भारतीय जनता पार्टी बीडमध्ये एक आहे, तर pankajamundhe यांना मानणारी भारतीय जनता पार्टी एक आहे. सांगितलं असं जातं की devendrafadnavis यांना मानणारी भारतीय जनता पार्टी या निवडणुकीमध्ये पूर्णपणानं म्हणजे तन मन धनानं आपण ज्याला प्रामाणिकपणानं म्हणतो अशा प्रामाणिकपणानं pankajamundhe यांच्या पाठीशी उभं राहण्याची शक्यता कमी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठल्याही पद्धतीचं पुनर्वसन न करता त्यांना दिल्लीचं तिकीट देऊन पुनर्वसन केल्याचं दाखवत दाखवत pankajamundhe यांना धक्का देण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या काही महत्त्वाच्या नेत्यांनी घेतलेला आहे आणि त्याचा फायदा पूर्णपणानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर ज्योती मेटे यांना या मतदारसंघामध्ये होणार आहे. आजची परिस्थिती आहे की pankajamundhe यांना या मतदारसंघातून उमेदवार उमेदवारी जाहीर झाली असली तरी अगदी एकतर्फी त्यांचा विजय होईल आणि एकतर्फी त्या संसदेमध्ये जातील अशी आजची अजिबात परिस्थिती नाही. या मतदारसंघामध्ये काही वेगळं शिजतंय, या मतदारसंघामध्ये काही वेगळं शिजवलं जात आहे. या मतदारसंघातले सत्ताधारी विरोधकांशी मजबूतीने संगनमत करून आहेत, हा एक महत्त्वाचा फॅक्टर या मतदारसंघातला आहे. त्यामुळं पंकजांचं दिल्लीमध्ये जाणं सहजासहजी जाणं हे आज तारखेला शक्य नाही. भविष्यामध्ये राजकारण हे दर बारा तासाला चोवीस तासाला बदलतं असं म्हटलं जातं. पंकजा मुंडेंची किंवा त्यांच्या पक्षाची काय रणनीती असेल त्यावर त्यांचं भाग्य ठरेल. पण आज या मतदारसंघामध्ये ज्योती मेटे या मोठा चमत्कार करण्याची शक्यता आहे आणि शरद पवारांनी अत्यंत चालाकीने ज्योती मेटेंची उमेदवारी पुढे आणलेली आहे. हेच जर तिकीट फायनल झालं, त्यांनाच जर या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली तर मराठा समाज पूर्णपणे एकवटून ज्योती मेटे यांच्या पाठीशी या मतदारसंघामध्ये राहणार आहे आणि या मतदारसंघातल्या मराठा समाजाच्या ब मराठा समाजाला मुस्लिम समाजाचा पाठिंबा या मतदारसंघामध्ये मिळणार आहे. तर असं जर घडलं तर या मतदारसंघाचं चित्र वेगळं आपल्याला बघायला मिळू शकतं आणि pankajamundhe यांना कदाचित या मतदारसंघामधून धोका सुद्धा होऊ शकतो अशी परिस्थिती आज तारखेची आहे. बघूया, हे राजकारण आहे, भविष्यात आणखीन काही दिवस अनेक घडामोडी घडणार आहेत, त्यावर आपण वारंवार भाष्यही करणार आहोत. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.